मित्रांनो नमस्कार. Vastutathastu प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सराचे या सुंदर प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. भरपूर प्रश्न आपण घेतो आहोत आणि सर्व प्रश्नांची उत्तर सायंटिफिक आणि अतिशय सुंदर उत्तर देणारा हा सुंदर Vastutathastu कार्यक्रम जो अनेक लोकांना भरपूर आवडतोय, लोक भरपूर शेअर करतायत आणि विशेष म्हणजे खेडोपाडी ते परदेश इथून देखील मला रिप्लाय येतात की सर हा तुमचा प्रोग्राम अतिशय चांगला आहे. आणि जर एखाद दिवस म्हणजे मागच्या गुरुवारी एपिसोड करणं शक्य नव्हतं कारण कंटिन्यू बिझी आणि काम असल्यामुळे जमलं नाही, तरी लोकांचे फोन, सर आज गुरुवारचा एपिसोड का नाही आला? वेळ मिळेल तेव्हा नक्कीच करतोय. आपण आता प्रोग्रामला सुरुवात करूया. अमोल काळोखे सर, कुंडलीत केमद्रोम योग असेल तर काय उपाय करावे आणि कोणते ब्रेसलेट रत्न वापरावे? केमद्रोम जो योग आहे त्याच्या बाबतीमध्ये सविस्तर कुंडलीमध्ये आपल्याकडे मार्गदर्शन मिळतं आणि फक्त एक योगाची शांती किंवा त्याच्यावरती उपाय करून उपयोग नसतो. तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहांची दशा, महादशा, अंतर्दशा काय चालू आहे, नक्षत्र, तिथी, वार, योगकरण यानुसार काही शांती आहे का, हे मूळ आपण पहिल्यांदा पाहून त्याच्या दृष्टीने जरा उपाययोजना करायच्या आणि शेवट मग योगावरती काम करायचं असतं. कारण बघा काय होतं, योग तुमच्या आयुष्यात चांगले किंवा वाईट येऊन जातील हो, पण मूळ कुंडलीतले दोषांचंच निवारण नाही झालं तर काय होणार आहे. त्यामुळे ऑफिसच्या नंबरला कॉल करून कुंडलीसाठी नाव नोंदवा. दर गुरुवारी आणि दर सोमवारी मी पुण्यात ऑफिसला असतो, पण बाय अपॉइंटमेंट तुम्हाला कुंडलीचं नाव नोंदवून यावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना येणं शक्य नाही ते ऑनलाईन मार्गदर्शन घेऊ शकतात. तर त्या कुंडलीचं नाव नोंदल्यानंतर पंधरा ते वीस दिवसात तुम्हाला मी लिहिलेला हस्तलिखित रिपोर्ट आणि साठ पानी कुंडलीची पी डी एफ, चाळीस ते पन्नास साठ पानी कुंडली येते, ती तुम्हाला घरपोच मिळू शकते. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. वैशाली कोकाटे सर, उत्तर दिशेला टॉयलेटचे बांधकाम केले तर चालते का? असेल तर काय प्रॉब्लेम, उपाय सांगावा. करू नका. उत्तर दिशा पैशाची, धनाची, आरोग्याची, ऐश्वर्यतेची आहे, हेल्थ इम्युनिटीची आहे, देवतत्वाचं ठिकाण आहे, कुबेराचं ठिकाण आहे. टॉयलेट बांधून चालेल का? नाही. कुबेराची ऊर्जा घरातून लॉस होईल. कुबेर तत्व म्हणजे फक्त पैसा नाही आहे, धन, आरोग्य आणि लक्ष्मीचा कारक आहे, ऑपॉर्च्युनिटीची डायरेक्शन आहे. अजिबात टॉयलेट बांधू नका आणि विचारू नका काय उपाय आहे, कारण चूक करायचीच नाही तर उपाय आपल्याला कशाला पाहिजे. लक्षात आलं? आता आपल्याला घरामध्ये स्वप्नाली कोळी सर, घरात वाळवी लागली त्यासाठी काय करावे आणि कशामुळे लागते? वास्तुदोषांमुळे ॲक्च्युली वाळवी लागते. वास्तुदोषांचे परिणाम जेव्हा आपल्यावरती जास्त वाढतात तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे तुम्ही बघून घ्या की आजूबाजूला काळी जमीन आहे का किंवा जमिनीतच वाळवी आहे का, तर ज्याला आपण पेस्ट कंट्रोल म्हणतात किंवा वाळवीचे जे काही उपाय ते नक्की करा. आणि Vastutathastu ऑफिसमध्ये मॅक्स पिरॅमिड यंत्र मिळतं, ते साऊथ वेस्टला लावा, कारण घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तुमच्या कुठेतरी दोष दिसतोय, तो आपल्याला क्लिअर होणं गरजेचं आहे. आणि जे ब्लॅक टर्मोलिनचं हँगिंग आहे ते मेन दरवाजावरती लावून टाका. सुलभा सासणे, सर माझी मुलगी साक्षी सासणे, तिची जन्मतारीख टिंबटिंब आहे, तिचं बी एच एम एस पूर्ण होऊन एम ओ करत आहे. तिला हॉस्पिटलमध्ये ड्युटी करताना रात्री झोपेच्या वेळेस भीती वाटते. तसं एक महिना आधी गाडीवरून पडली, तिच्या गुडघ्याचे लिगामेंट टिअर आले, ते ऑपरेट करावे लागेल असे डॉक्टरांनी सांगितले. अचानक अडथळे काय येतात? जर आपण कुंडलीचं मार्गदर्शन घेऊ, अचानक घडणाऱ्या घटना ह्या राहूमुळे होऊ शकतात. शनीची साडेसाती, पनवती, काय विषय चालू आहे सध्या बघूयात, कारण याच्यामध्ये आपल्याला परफेक्ट मार्गदर्शन जर घेऊन आपण पुढे गेलो तर फायदा होऊ शकतो. पण मी तुम्हाला एक प्रिकॉशन म्हणून छोटासा उपाय मी असा सांगतो की हे स्पेशली ही टायगर आयची स्पेशल माळ आहे. टायगर I जे आपण पे रत्न घालतो, पेंडंट घालतो, ब्रेसलेट घालतो, त्याची माळ तिला रोज वापरायला सांगा, अतिशय बेस्ट हे सेल्फ प्रोटेक्शनसाठी. आणि अगदीच जर तिला नाही जमलं तर टायगर आयचं ब्रेसलेटसुद्धा वापरता येतं. आणि आपण कुंडलीचं जरा मार्गदर्शन घेऊ. काही योग किंवा काही महादशा अशा चालू असतात की ज्याच्यामध्ये थोडीशी गडबड होऊ शकते. उज्ज्वला गायकवाड, सर पारायण चालू असताना कोणी वारले तर काय करावे? पुन्हा नव्याने चालू करायचे का? सगळे दिवस संपल्यानंतर ना पुन्हा तुम्ही पहिल्यापासून सुरू करू शकता आणि अर्ध्यावर आला असेल तर संकल्प करून पुन्हा तुम्हाला करता येईल. पलाश चौधरी, सर घरात मृत व्यक्तींचे नाव घरावर मृत व्यक्तींचे नाव टाकता येते का? मी नेहमी सांगतो की घर जे आहे ना ते आपल्या शरीराप्रमाणे, त्यामुळे शक्यतो यांची कृपा त्यांची कृपा अशा बऱ्याचशी नावं टाळावी. आणि <clears throat> पूर्वजांचे आशीर्वाद आपल्या पाठीमागे असतातच, पण तू घर जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते नाव तुमच्या जन्मकुंडलीनुसार कोणतं काय करायचं आपण हे बघून घेऊ. कारण ते नाव, कारण घर बांधताना, घर विकत घेताना किंवा घरासाठी काही करताना आणि लग्न ठरवताना, लग्नाच्या गोष्टी करताना घाई करून उपयोग नाही. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, कन्सल्टिंग घेऊन आपण ठरवूयात की नाव कोणतं आणि कसं ठेवायचं. उमेश, नमस्कार सर, मी फ्रीलान्स कॅमेरामन फोटोग्राफर आहे. घरी माझ्या कॅमेरा बॅग कुठे तोंड करून ठेवू? कॅमेरा बॅग कुठे ठेवायची तर घराच्या नॉर्थ आणि नॉर्थ वेस्टमध्ये ठेवायची, वायव्य दिशेमध्ये ठेवायची. जी नॉर्थ आणि नॉर्थ वेस्ट दिशा आहे ती विक्री तत्वाची आहे आणि त्या ठिकाणी सेलिंगसुद्धा वाढू शकतं. आणि तुम्हाला त्यासाठी मी स्पेशल सांगतो की गोल्डन पायराईटचं ब्रेसलेट वापरा, तुमचा छानपैकी व्यवसायसुद्धा वाढेल. हे बघा, स्पेशल पायराईटचं ब्रेसलेट आहे आणि पायराईटचा हा जो स्टोन आहे हा सुद्धा तुम्ही तुमच्या बॅगेमध्ये ठेवू शकता, जेणेकरून ग्रोथ चांगली होईल आणि तुमचे मनी फायनान्शियल तुम्ही स्ट्रॉंग व्हाल. <clears throat> पुढे रुपाली सोनार, नमस्कार सर, आपले व्हिडिओ मी खूप वर्ष झाले पाहत आहे, खूप छान असतात, त्याचा फायदाही आम्हाला होत आहे. पैसे येतात पण टिकत नाही, यासाठी उपाय सांगा. पैसे न येणे टिकणे यासाठी पहिल्यांदा घराची दक्षिण नैऋत्य दिशा, आग्नेय दिशाही परिणाम करत असते. आग्नेयाला पाणी नसावं. दक्षिण नैऋत्य दिशा जी आहे ती भक्कम पक्की आणि परफेक्ट असली पाहिजे. माझ्या पाठीमागे जो एम ए एक्स पिरॅमिड आहे तो नैऋत्य दिशेला ठेवू शकता, लावू शकता, ज्यांनी बराचसा धन वाढण्याची आणि साठण्याची शक्यता सुरुवात होते. तुमच्या घराला जर उमरा नसेल तर सागवानी उमरा ऑफिसमधनं मागवा. तो सागवानी उमरा घराला लावला की होतं काय, घरामध्ये पैसे यायला आणि टिकायला सुरुवात होतात. त्यामुळे ही गोष्ट नक्की करा. हनुमंताची उपासना करू शकता, दुर्गा देवीचा जप तुम्ही करू शकता. पुढचा प्रश्न असा आहे, प्रश्न बरेचसे आलेत, वेळ कसा उरतोय त्यानुसार आपण पुढे जाऊयात. सरला बनकर, नमस्कार सर, घराचा शोषखड्डा आणि सांडपाणी कोणत्या दिशेला पाहिजे तेवढे मार्गदर्शन करा. वायव्य, उत्तर, पश्चिमेतून तुम्ही करू शकता. रिषभ जाधव, सर आमचे टॉयलेट हे ईशान्य कोपऱ्यात आहे, उपाय सांगा. ईशान्य दिशा देवाची असते, त्या ठिकाणी टॉयलेट असणे हे कोणताही उपाय नाही, काढून टाकणे हा सर्वात महत्त्वाचा उपाय. आणि अगदीच शक्य नसेल तर ऑफिसच्या नंबरला कॉल करून वास्तू व्हिजिट वास्तू व्हिजिट किंवा प्लॅन कन्सल्टन्सीसाठी नाव नोंदवा, आपण बघू काय करता येईल ते. स्वाती अहिरराव, सर माझे नवीन घराचे बेडरूम ईशान्य कोपऱ्यात येते, त्यासाठी काय उपाय आहे? ईशान्य दिशेत झोपणंच नवरा बायकोनी किंवा घरातल्या मोठ्या व्यक्तीने हे योग्य नाही, ह्याला उपाय काय? नैऋत्येला हॉल आला असेल तर नैऋत्य तुम्ही झोपू शकता. घर घेतानाच काळजी घेतली पाहिजे. तुमची ईशान्येला बेडरूम येते म्हणजे पश्चिम नैऋत्येकडनं घराचा एंट्रन्स आहे. आपण प्लॅन कन्सल्टन्सी करूयात, ऑफिसच्या नंबरला कॉल करा. आणि हां, आणि हे सगळं चार्जेबल आहे. जेव्हा आपण वास्तू कन्सल्टिंग किंवा प्लॅन कन्सल्टन्सी करतो, वास्तू व्हिजिट करतो, याला फी आहे, ती किती आहे काय, ऑफिसच्या नंबरला कॉल करून मागवा. शीला <clears throat> Sarnaik, Kolhapur, sir आपण झाडू कसा ठेवावा, कधी घ्यावा, कोठे ठेवावा याबाबतीत माहिती सांगा. अनेकांनी माहिती सांगितली आहे पण वेगवेगळी, आपण जी माहिती द्याल ती नक्कीच योग्य असेल, तुमच्यावर विश्वास आहे. सर आपण व्हिडिओमध्ये वॉशिंग मशीन आग्नेयला ठेवले तर चालेल म्हणाले, पण आग्नेयला पाणी नको, मशीन कशी चालते, कारण त्यालाही नळ आला, प्लीज मार्गदर्शन करावं. दोन गोष्टी एकत्र. पहिली गोष्ट आपण ही पहिली करू की झाडू झाडू तुम्ही ईशान्य उत्तर दिशा सोडून कुठेही लपवून ठेवा, याला काही प्रश्न नाही. प्रश्न कचरा कुंडीचा आहे, ती शुभ दिशांमध्ये नसावी. नंबर दोनची गोष्ट अशी आहे, वॉशिंग मशीन आग्नेय आणि दक्षिणेला का चालते, तर त्यामध्ये एक आग्नेय दिशेला मंथन नावाचा झोन येतो, साऊथ अँड साऊथ ईस्ट म्हणजे एस एस ईमध्ये येतो.
तर तो जो झोन आहे त्या ठिकाणी आपल्याला वॉशिंग मशीन चालतं. जरी पाणी आलं तर अग्नितत्वाच्या संदर्भात आहे आणि तिथे स्वच्छता केली जाते आणि पॉवर्ड झोन तयार होतो. त्यामुळे तुम्ही फक्त ब्ल्यू रंग सोडून तुम्ही वॉशिंग मशीन तिथे ठेवू शकता. यानंतरनं प्रश्न आहे ओमकार वारे. नमस्कार सर, माझी जन्मतारीख टिंबटिंब आहे, त्याची माझी बुद्धी काम करत नाही आणि लोकांसमोर बोलता मांडता येत नाही, वेगळंच बोलतो, स्मरणशक्ती कमी आहे, नोकरीमध्ये खूप प्रॉब्लेम आहेत, मला रत्न वापरायचं आहे. तुम्ही सुलेमानी हकीकचं स्टोन मिळतो आमच्याकडे, जो तुम्ही मधल्या बोटामध्ये धारण करू शकता. आणि सेल्फ मेडिटेशन करा, थोडंसं वॉकिंगसुद्धा करा, त्याचा फायदा तुम्हाला होईल. हनुमान चालिसा रेग्युलर वाचा. ग्रीन ॲव्हेंच्युरिन नावाचं ब्रेसलेट आहे आणि हे जे मी तुम्हाला सांगितलं सुलेमानी हकीक, हे ब्रेसलेट मागवा किंवा सुलेमानी हकीकचं स्टोन देखील मागवू शकता, याचा फायदा तुम्हाला नक्की होऊ शकतो. शीतल इंगळे, नमस्कार सर, माझा मुलगा सोहम इंगळे याची जन्मतारीख एक्स वाय झेड आहे, करिअरसाठी मार्गदर्शन. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, कुंडली मार्गदर्शन घेऊयात आणि पुढे जाऊयात. प्रतीक सालवे, नमस्कार सर, आम आम्ही नवीन घरात राहायला आलो तेव्हापासून अडचणी येत आहेत, प्लीज मार्गदर्शन करा. वास्तूच्या नियमानुसार तुम्ही घर न बांधल्यामुळे, कुणाचंही मार्गदर्शन न घेतल्यामुळे या गोष्टी आहेत. कारण झोपण्याची जागा चुकली, देवघराची जागा चुकली, अशा अनेक गोष्टी आहेत. ते चुकलं तर ह्या गडबडी होऊ शकतात. त्यामुळे आपण प्लॅन कन्सल्टन्सी किंवा प्रत्यक्ष मार्गदर्शन घेऊ. तरीसुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की घराच्या दरवाजाला तुम्ही हे अडकवा. हे कुठे कसं लावायचं, ह्याला सिद्ध कसं करायचं आणि दर महिन्याला याला एक प्रोसेस आहे, नुसतं विकत घेऊन उपयोग नाही आहे. अनेक नाठाळ लोकं कुठनं कुठनं व्हिडिओत बघतात आणि कुठनं कुठनं मागवतात, काय करायचंच माहीत नाही आहे. याची फक्त ऑथेंटिक माहिती वास्तू तथास्तूतनं मिळते, मागवा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि हे आग्नेय दिशेला एक लावा. फायनान्शियल प्रॉब्लेम असेल तर साऊथ ईस्टला तुम्ही लावू शकता, पण यालासुद्धा प्रोसेस आहे, त्याचा दर महिन्याचं चार्जिंग आहे, ते कसं हे तुम्हाला माहितीसोबत मिळेल. पुढे नाव काय आहे, कोरे गावकर म्हणून आहेत, गोवा. नमस्कार सर, माझा एक प्रश्न आहे. माझ्या घराचं पूर्ण बांधकाम झालेलं आहे, फक्त मला सेफ्टिक टाकी काढायची, कुठे काढू? वायव्य दिशेला घेऊ शकता. दक्षिण बाजूने चार मीटर जागा आहे, तिकडं घेऊ नका. वायव्य दिशेला आणि पश्चिमेला तुम्ही नक्कीच घेऊ शकता. वायव्येला जरी दरवाजा आलेला असला तरी योग्य नाही. आणि शक्यतो मी तुम्हाला सांगतो, घर बांधणे, लग्न करणे हे योग्य मार्गदर्शनाशिवाय पुढे जाऊ नका. घरातले बदल वास्तू व्हिजिट झाल्याशिवाय करू नका. ऑलमोस्ट दर महिन्याला माझी कन्सल्टन्सी गोव्यामध्ये चालू असते, त्यामुळे वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदवा, आपण तिथे कन्सल्टन्सी करूनच हे करूयात, त्याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊन जाईल. अनेक अनेक कन्स्ट्रक्शन्स आणि अनेक जे हॉटेल्स किंवा जे रिसॉर्ट्स बांधले जातात ते वास्तूच्या माझं मार्गदर्शन सुरू आहे, त्यामुळे आपण वास्तू व्हिजिट ही घेऊ शकता. सुवर्णा कांबळे, नमस्कार सर, घरातील व्यक्ती जाऊन चार महिने झाले असल्यास गणपती घरातील व्यक्तीने बसवलं तर चालतो का, बाहेरील व्यक्तीकडून बसवावा? पहिली गोष्ट अशी आहे की एकदा घरातली व्यक्ती गेल्यानंतर ना जेव्हा चौदा दिवसांचं का सगळं पूर्ण होतात विधी, मग तुम्ही ही नैमित्तिक म्हणजे वार्षिक सगळे आपले जे उत्सव आहेत त्याला घरातल्या व्यक्तींनीच करायचे, बाहेरचा काही विषय नाही. सूतक असेल तर हा नियम आहे. वर्षभर वर्षश्राद्ध झाल्यानंतर देखील तुम्ही हे आधी करू शकता आणि त्याच्या आधी करू शकता, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो महत्त्वाचा आहे. अनंत राजे, सर नमस्कार, आम्ही तुमचे भरपूर प्रोग्राम सगळे बघतो, अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन तुम्ही देता. मला एक सांगा की ऑरा बूस्टर जो मी तुमच्याकडनं मागवला त्यामध्ये काय असं वैशिष्ट्य आहे की ज्यामुळे माझे बरेचसे प्रॉब्लेम हळूहळू सॉल्व्ह झाले, त्याचा फायदा काय हे मला नक्की सांगा आणि त्याचं टेक्निकल डिटेल्ससुद्धा सांगा. मला अजून दोन ते तीन मित्रांना मागवायचे आहेत, ते बिचारे अजून प्रॉब्लेममधून नक्कीच बाहेर पडतील. तर ऑरा बूस्टर हे जे टेक्निक आहे ते आपलं ऑरा स्ट्रॉंग करतं. हे ऑरा बूस्टर आपल्या खिशात, पर्समध्ये, बॅगमध्ये ठेवल्यामुळे निगेटिव्ह गोष्टींपासून आपला बचाव होतो आणि मी देखील माझ्या खिशामध्ये हे कायम असतं. हा ऑरा बूस्टर अतिशय बेस्ट पद्धतीने काम करतो. वास्तू तथास्तूने हे स्पेशली डिझाईन करून तयार करून घेतलेलं आहे. हा ऑरा बूस्टर ब्रासपासून बनलेला असतो, कायम आपल्या पर्स बॅगमध्ये ठेवायचा. पण ह्याची पण महिन्याची प्रोसेस आहे, दररोजची चार्जिंग आहे आणि याचा बहुउपयोग तुम्हाला कळेल. वास्तू तथास्तू ऑफिसमधनं मागून घ्या. इतकी मागणी चालू आहे तुम्हाला सांगतो ऑरा बूस्टरची. आज कमीत कमी सहा ते सात लोकांची मागणी पण माझ्याकडे आउट ऑफ स्टॉक आहे. त्यामुळे तुम्ही नाव नोंदवा, लवकरात लवकर ऑरा बूस्टर मागून घ्या. जे प्रॉडक्ट पाहिजेत त्या ऑफिसच्या नंबरला कॉल करा, नव्वद एकवीस नऊशे सहाशे. लवकरच भेटू प्रोग्राम पुढच्या प्रोग्राममध्ये. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.